एसटी कर्मचाऱ्यांना अनेक आव्हानांना तोंड द्यावे लागत आहे, ज्यामुळे त्यांना मोठे नुकसान होते. त्यापैकी वेतन व भत्ते, सेवानिवृत्ती व सामाजिक सुरक्षा, कामाचे तास व परिस्थिती, व्यवस्थापनातील समस्या, खाजगीकरणाचा धोका यामुळे कर्मचाऱ्यांचे मोठे नुकसान होते. एसटी कर्मचाऱ्यांना मिळणारे वेतन आणि भत्ते अनेकदा अपुरी आणि महागाईच्या तुलनेत कमी असतात. वेतनवाढीसाठी आणि इतर मागण्यांसाठी अनेकदा आंदोलने करावी लागतात. वेळेवर वेतन अनेकदा मिळत नाही. अनेक कर्मचाऱ्यांना जास्त वेळ काम करावा लागतो आणि त्यांना पुरेशी विश्रांती मिळत नाही. कामाचे ठिकाण आणि परिस्थिती अनेकदा असुरक्षित आणि अस्वच्छ असतात. कामाचा ताण आणि मानसिक त्रास कर्मचाऱ्याला होतो. सेवानिवृत्तीचे फायदे अपुरी आणि निश्चित नाहीत. आरोग्य विमा आणि इतर सामाजिक सुरक्षा सुविधांमध्ये कमतरता जाणवते. एसटी महामंडळाच्या व्यवस्थापनात अनेकदा अकार्यक्षमता आणि भ्रष्टाचार आढळून येतो. कर्मचाऱ्यांच्या तक्रारी आणि समस्यांचे निराकरण होत नाही. राजकीय हस्तक्षेपामुळे कर्मचाऱ्यांच्या हिताचे रक्षण होत नाही. एसटी महामंडळावर खाजगीकरणाचा धोका वाढत आहे, ज्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना नोकरी गमावण्याचा धोका आहे. या व्यतिरिक्त एसटी कर्मचाऱ्यांना आणखी या समस्यांनाही तोंड द्यावे लागते. अपुरी सुविधा आणि पायाभूत सुविधा, सुरक्षिततेचा अभाव, भेदभाव आणि गैरवर्तणूक, प्रशिक्षण आणि विकासाच्या संधीचा अभाव या सर्व समस्यांमुळे एसटी कर्मचाऱ्यांच्या मनोबलावर आणि कार्यक्षमतेवर नकारात्मक परिणाम होतो. यामुळे सेवा आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेवरही परिणाम होतो. या सर्व बाबींवर उपाय म्हणून हे करणे बंधनकारक आहे. वेतन आणि भत्त्यांमध्ये सुधारणा, कामाचे तास आणि परिस्थिती सुधारणे, सेवानिवृत्ती आणि सामाजिक सुरक्षा सुविधांमध्ये सुधारणा करणे, व्यवस्थापनात सुधारणा आणि भ्रष्टाचार कमी करणे, खाजगीकरण टाळणे, कर्मचाऱ्यांसाठी सुविधा आणि पायाभूत सुविधा सुधारणे, सुरक्षा वाढवणे, भेदभाव आणि गैरवर्तणुकीला प्रतिबंध करणे, प्रशिक्षण आणि विकासाच्या संधी उपलब्ध करून देणे. या समस्यांचे निराकरण करण्यासाठी सरकार, एसटी महामंडळ आणि कर्मचाऱ्यांनी मिळून प्रयत्न करणे आवश्यक आहे. योग्य धोरणे आणि उपाययोजना राबवून एसटी कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारणे आणि त्यांना न्याय्य आणि समान वागणूक देणे आवश्यक आहे. मंडळी, एसटी कर्मचाऱ्यांच्या या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.